AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा शहरात अनेक वर्षापासून जुन्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर मकाजी बुवाजी मूर्त आहे. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे दिवाळीच्या निमित्ताने गाई म्हशीचा परंपरागत खेळ भरवला जातो. मात्र यावर्षी या ठिकाणी पोलिसांच्या लाठीचार्जमुळे या खेळाला गालबोट लागले असून शहरात मोठ्या प्रमाणात कायदा संस्थेचा प्रश्न निर्माण झाला. पोलिसांनी अमानुषपणे केलेल्या लाठीचार्जमुळे संतप्त नागरिकांनी यावेळी पोलिसांच्या वाहनावर फटाके तसेच दगडफेक करून आपला रोष व्यक्त केला. शहरातील मुख्य बाजारपेठ आणि जुन्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर असलेल्या वडाच्या झाडाखाली मकाजी बुवाजी यांची पूजा करून शहरातील पशुपालन शेतकरी आपल्या गाई म्हशींची ओवाळणी करून खेळवतात आणि दिवाळी शांततेत साजरी करतात. संपूर्ण बाजारपेठ दुपारी 2 वाजता बंद करून हा परंपरागत खेळ खेळला जातो. मात्र यावर्षी या ठिकाणी असलेल्या पोलिसांचा अतिरिक्त बंदोबस्त आणि नागरिकांवर झालेला लाठीचार्जमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. तसेच पोलिसांच्या वाहनावर फटाके, दारूच्या बॉटल, दगड फेकण्यात आले. यावेळी हौशी तरुण आणि नागरिकांचा मोठा भोंगाटा पाहायला मिळाला. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा AMRAVATI.